नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आमची अनुष्का लय लवकर शाळेत चालली.
एक्झाम आहे त्यांचं.
हा.
एक्झाम आहेत.
कशाचा?
गणित आणि मराठी.
दोन आहेत का?
हम्म.
आणि काय म्हणली मग, मी लगेच माघारी येणार आहे.
काय 12 वाजता मग.
12 वाजता. झाले जेवण वगैरे झाले आणि चला, ऑल the best. छानपैकी पेपर लिही मस्त हा.
मॅडमनी काय सांगितलं माहिती आहे का? ते आपल्या घरी तिथं ते झाड आहे का, तर ते झाड आहे का नाही, त्याच्या खालनं खालनं गेलं का नाही, ही होतो काय म्हणते ते.
हं. कसं खाल्लं?
ते झाड आहे का नाही, त्याच्या खालनं गेलं का नाही,
हं.
प्रसन्न होतं काहीतरी मग.
बरं, असं दे, तुला समजले सांग मला.
आहे म्हणून मी त्याच्यावर येळ घातला ते.
हां. <laughs> लय चिडी आहे. आणि इकडे ह्या बाळाचं चाललंय. काय चाललंय बाळा? इकडे इकडे अनुष्का शाळेत चालली आय.
मला कोण अनुष्का म्हणते, कोणतरी सोडवा येईन तुला.
चला, मेकअप करू आपण छानपैकी, डोकं बिकं
ए मी जाणार आहे, बाय.
ती चालली.
विचरू. तिला लवकर जायचंय.
मग मी कोणाबरोबर जाऊ?
मी येते की सोडवाय तुला.
यो.
बर, तुला अजून 1.5 तास टाइम आहे शाळेत जायला.
मला 10 वाजता जायला लागतं.
बेडशीट हातरायचं काम चाललंय बाळाच. काय म्हणते?
काय नाही. एक मिनिट.
एक मिनिट. बरं, एक मिनिट थांबा, अनु काय म्हणते बघू दे.
हम्म.
अनुष्का लावायचा आहे मैत्रिणीला फोन आहे ना.
ती गाडीवर जाणार आहे, मग तिच्याबरोबर मीच जाते गाडीवर.
बरं जा, एकच मिनिट, व्हिडिओ होऊ दे माझा. माझं शाळेचं उरकलं आहे का नाही? आणि जेवायला तिला पप्पा बोलवत्यात तरी येई नाही आहे का नाही? जा पप्पा आमची जेवायला बस जा की.
ये की.
पेशल की.
स्पेशल घ्यायचंय.
स्पेशल होय.
आणू का ताटन ते?
चारतो की मी तुला.
<laughs> तर जेवण चाललंय ह्यांचं.
हा.
लय सकाळ सकाळ माणसाला जेवण चाललंय.
हम्म. सकाळ सकाळ कुठलं येतं? 8 वाजल्यापर्यंत.
9 वाजले असतील. तर चाललंय जेवण.
9 वाजले. चाललंय, या जेवण करायला मित्रांनो. जायचं कामावरती, ड्युटीवर जावं म्हणलं, जेवण करावं. दुकाने मस्तपैकी छान असं वांग केले. वांग्याची भाजी मला आवडते आणि आवडीने खातो आणि खाली पण पाहिजे आहे ना.
ओके.
तर तुमच्यात काय काय भाजी केली कमेंट करून सांगा. अरे बा, आले बा का भांड आणलं पिलो. हा.
असू द्या.
असू दे, बरं ठीक आहे.
इतक्या वेळ जेव म्हणते तर नाही जेवायचं भूक नाही, नाही जेवायचं भूक नाही.
तिला जेवायचं म्हणते त्याला काय.
आज अनुष्का गेली ना शाळेत.
हम्म.
आता मला म्हणते तू सोडवायचं नाही तर मला पप्पाला सांग सोडवायला यायला.
मला पप्पी देत नाही ती शाळेत गेल्यावर लाजते. मी नाही ते मग नाही जाणार सोडवाय. मग पप्पी देणार का शाळेत गेल्यावर?
नाही.
मग मी नाही जा. मी कशाला सोडवाय?
लाजायचं असलं तर अजिबात नाही बघ.
किती लाज आहे.
मला पप्पी देणार असं तरी तू सोडायला. पप्पी देणार का?
नाही.
ही तर घरी नाही, शाळेत गेल्यावर पोरांसमोर लाज वाटते का तुला?
नाही.
लाजते का तू?
नाही.
अगं म्हणते चिऊ किती पप्पावर प्रेम करते सगळीजण.
वर बघ चिवा.
नाही.
आहे की
ओ ग बसा, रडू नका, जेवू देते.
सगळीजण काय म्हणते, चिऊ पप्पावर किती प्रेम करती आणि पप्पा पण चिऊचं किती प्रेम करतात चिऊवर, पप्पी घेत्यात. मग रडायला काय झालं ह्याच्यात? पप्पी घे,
ती शाळेत जाते आता, मोठी झाली चिवा,
स्वीट कर, पप्पी घेते पप्पाची शेवटी अशी.
तिला कळतं आता. पोरं हसतात का नाही ग मग चिवा?
ते काय करते, शाळेत गेल्यावर गाडीवर उतरल्या मागं सुद्धा बघत नाही,
पळतच चिगरिंग सुट्टी, चिवा चिवा म्हटलं तर चिव पुढंच, आणि तिकडून लगेच सगळे वरट्यात माही माही माही.
जेवण करताना रडत नाही सोनू. बरं ना का पप्पी घेऊ, अजिबात घ्यायची नाही पप्पी, पप्पाकडे वळून सुद्धा बघायचं नाही. मग तर झालं, झालं का? स्वीट करलंय ना तू? चिव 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 चिव
चिमणी
चिव चिव
जीव दे तिला.
चिव चिव स्वीट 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 काय आहे? बर ठीक आहे, तर असं द्या.
ठीक आहे,
बाय मित्रांनो, मी जेवण करतो ह्या गोष्टीवर.
बर. तर चला, चाललंय ह्यांचं जेवण. एकदा चहा बनवायचा आहे का?
हा बनव की.
एकदा चहा बनवून देते, म्हणजे माझं मला काम करायला, कारण भांडी झालेत बरं का, तरी अजून पडत्यालाच नेहमी भांडी. कपडे धुणं, झाडून काढणं, पुसायचं, बरंच काय काय काम आहे अजून राहिलेलं.
भाजी आण.
चहा बनवते एकदा. आणि काही नाही, आपल्याच घरच्या वांग्याची भाजी केलेली. एकच मिनिट. हो का? आता वांग्याचा कटाळा आलाय, त्याच्यामुळे आता वांग्याची भाजी खाऊ वाटतं ना. आता वांग्याचं भरीत वगैरे, मोठी मोठी वांगी झाली आहेत छान.
मोठी कर की वांगी, मला बरेच लय आवडतं. हा चिवल देत जावं, मला देत जावं.
लय येतं वांगी, 2 दिवसांनी भरीत करते वांग्याचं छान.
मिठाचं वांग्याचं भरीत, तिखटाच्या वांग्याचं भरीत.
बर करते.
कळतच नाही तुला, बावटवाणी करते. मी नाही बोलत, मी नाही बोलत तुझ्याबरोबर.
तिखट लागतंय का बाबू?
माझं
तुला लय आवडतं तिचं. कसं असतं माहिती आहे, माझ्यात जरी ताटात जेवाय बसली का नाही, माझं पूर्ण जेवण होईपर्यंत बसती, आणि जेवण झाल्यानंतर जी ताट पुसून खायची मजा आहे ना, तिला ती लय आवडते. सगळं ताट पुसून खाते ती.
है का नाही?
मी नाही एका पोरीबरोबर बोलत.
नका बोलू म्हणा.
आणि मी तर अजिबात शाळेत सोडायला जाणार नाही.
मी तर एका बाबावर नाही बोलत.
हा, नाही बोलली तरी चालेल.
पाणी देते चिवाला. तर असं द्या, सगळी रशी पेली. हो का? तिखट खायला लय जबर आहे. अनुष्का आमची भाजी अजिबात खात नाही. सकाळी जेवली, अख्खं वांग निवडून काढलं आणि उगा आपली नुसती त्या भाजीत भाकरी थोडीशी डीप करायची आणि खायची, किंवा कधी कधी तर त्या भाजीत टेकवत बी नाही, तशीच खाते नुसती भाकरी किंवा चपाती. तिला भाजीची अजिबात अशी आवडच नाही, भाजीच खात नाही ती. आणि एक 6-7 वर्ष तर ती कसलंच म्हणजे तिला मिठाचीच भाजी लागायची, खातच नव्हती तिखट. त्याच्यामुळे हिला आहे ना, ही जशी 1.5 वर्षाची झाली का नाही तशी तिला लय चोचलंच केलं नाही तिचं. म्हणजे आपल्या भाजीतली भाजी थोडीशी काढून देणं, त्यातच चपातीचा भाकरीचा काला देणं किंवा थोडासा भात देणं, मग हिला सवय लागून गेली. ती तिच्या हाताने म्हणलं तरी मसाला घेते, त्यात थोडंसं मीठ तेल शेंगदाण्याचा कूट टाकते आणि खाते शाळेत आल्या. है ना? हो का?
गप्पी धाव नाही सगळं.
<laughs> सगळं पुसू पुसू भांडं खाते, तिला लय आवडतं. तर असं द्या तिला चांगली छान. आणि अनुष्काच्या अजून पण आमच्या भाजी खायची जीवावर येते, है का नाही? जीवावर येते भाजी खायची अजून पण तिच्या. उगा तरीही सारखं तिला खवाळतात, काला चुरून खा, काला चुरून खा, पण ती नाही. तिचं म्हणजे तिचं कसं आहे माहिती आहे का, तिला दिवसातून एक का होईना बिस्किटचा पुडा लागतो,
आणू.
आहे का नाही? आधी पहिले कसं तिला पार्लेजी बिस्किट आणि दूध केळी असलंच, म्हणजे तिला ती वरच्या दुधाची सवय सारखी, कसलंच असं वरचं भाकरी भाजी चपाती असं खात नव्हती ती. पण
तुला रोज 10 रुपये लागतात बिस्किटच्या पुढे.
आणि आता पण घरात माझी आता ती सवय मोडायची म्हणून मी गेल्या 2 महिन्यात बिस्किटचं पुडं जास्त घरात आणलं नाही, नकोच म्हणलं. पण ती लय चिडचिड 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 करायची. शाळेत ना आले की थोडंसं जेवण करायचे आणि जेवण केलं की लगेच डबं हुडकाय चालू करायची, कुठं काय गोड सापडतंय का. आणि नाही सापडले की मग लगे भुनू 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 चिडचिड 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 करायची. माझ्या लक्षात यायचं बरं का. पण आता आणती मध्ये आधी कधी असं बाजारात गेलं की आणून ठेवती. एखादा बॉक्स म्हणजे वर ठेवायचा, आखालीच पॅक आणती, एखादा पॅक वर ठेवायचा, एखादा ठेवून द्यायचा असं. आणि मग परत ती संपल्या 4-5 दिवसांनी नवीन काढायचा, असं करते मी मग. आणि मग लगेच म्हणते कुठून आणला गं ही, कधी आणला गं. आता सकाळी पण मला वाटतं मी चहा दिला नाही तिला, तर तिने काय केलं, दूध घेतलं एका कपात आणि ओरिओचा बिस्किट पुडा घेतला एक. मी आंघोळीला गेली की खाऊन घेतला.
राहून दे पिल्या.
आणि मी म्हणलं अनुष्का चहा देऊ का तुला, म्हणली नको मला चहा, चहा नाही म्हणली मला पिऊ वाटत. <laughs> अशी करते, तिला लागतंच, सवय झाली तिला, ते म्हणतात ना सवय, तिला सवय झाली. त्याच्यामुळे ते बिस्किटच्या पुढे तुम्ही माणसा देत जाऊ नका. पण तिला ती चपात्या जरी आपण केलं म्हणलं छान चपाती खा म्हणलं, म्हणते तूच खा, तिला आवडत नाही. चिव खाते, चिवला रोल करून दिलं. आता हो का मग मागच्या 5-6 दिवसातच पॅक आणलं होतं दोन, ओरिओचा एक आणि ऑरेंजचा एक आणला होता.
मला बी बिस्किट केला. आणि ही एक आणलेलं.
म्हटलं ते हा ह्याची गुडदाणी आणली होती ह्याला, आता काय झालं जन्माष्टमी नाही का ह्याची. आता ओरिओचं संपत आलं आणि ते बी संपत आलं. आता हे संपलं की लगेच चिडचिड चिडचिड करायला चालू करत, असं असतं तिचं. आवडतं तिला, खाते ती, जाऊ द्या मरून लागते हळूहळू सवय तिला.
ते बी डबा नाही नेला.
डबा नेला नाही ना तिला, नाही आज ती यायची माघारी 11:30 12पर्यंत माघारी येईल ती. तर बाय सगळ्यांना, विषय लय वाढला. चल
11:30 12 वाजता आमच्या शाळेत येत होती.
नाही तिला परत पुढचा पेपर उद्याचा अभ्यास आहे तिला. तर असू द्या, बाय सगळ्यांना, है ना, बाय बाय.
बाय सगळ्यांना या गोष्टीवर
निघालो कामावर.
लाईक करा.
तर छानपैकी असा चहा झालाय मस्त, चहा देती आणि तिकडं बाय आवाज देते मला. तर त्या मावशी आल्या तर इथं, त्या मावशी आल्या तर इथं दिसतंय की नाही काय माहिती हो का, तिथं बसल्या तर इथं दोघी बाई ती. तर बाय आवाज देती, तर चला जाऊन येऊ, काय म्हणते बघू.
मी झाले पैसे घेऊन माझे.
काय
अरे पैसे घेऊन चालले.
बर जा, काय पण घेऊ नको.
काय नाही घेत.
आणखी घे, दुसरं काय घ्यायचं?
<laughs> तिला अंगठी आवडते हो.
नाही.
बर सध्या चहा झालाय, चला बाय सगळ्यांना, बाय सगळ्यांना. आणि तुम्ही पण या सगळ्यांनी छानपैकी असा चहा केलाय, ती चहा प्यायला किंवा वांग्याची भाजी भाकरी खायला. आज चपात्या वगैरे काय केल्या नाही, तर अनुष्का म्हणली मला काय डबा न्यायचा नाही. जेवून बी नव्हती जात, बरंच जेवायला लावलं. 9 वाजताच निघाली होती, 9च्या अगोदरच 8:30 8:45लाच निघाली होती. तर ऊन पडले बाहेर आता. आता भांडी कपडे करायचे म्हणलं की लय ऊन लागतं. काय तुमचा मेकअप होय, काय दाखवा आता तुमचा मेकअप, काय असं करणार आहे मेकअप तुम्ही? हां, ते जिपऱ्या वाढवायच्या, दाढी वाढवायची आणि मेकअप केलेला दा माझा.
कसं वाटतं मित्रांनो मी
काय लावलं
ती नवीन एक हे आले, ते नवीन प्रोजेक्ट आले.
काय? आले
दोन दिवसात माणूस गोरं पडतं.
होय.
हां,
<laughs> बर.
कुणाला पाहिजे असेल तर आहे आपल्याकडं. 2 दिवस उन्हात बसायचं,
मग गोरं होतं का?
गोरं होतं.
बरं बरं, असू द्या. खरंच की गोरं दिसायला लागलाय का मोबाईल फसावतो या?
<laughs> अरे मी गोराच आहे, मी राहत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळं.
<laughs> बरं असू द्या, केली थोडीशी चेष्टा.
ते काय श्रावण महिना चालू आहे, संपन एकच आठवडा राहिलाय.
हां हो चाल हो चाल,
असं हिरो व्हायचं हिरो. बरं मी आलो दादा पण जाऊन.
चहा पिऊन जा, मला पण तिकडे जायचंय बायकड.
दादा ते दादा
चहा पिऊन जा.
हाय तर ते बोलावतात ते मला वाढव झालं, बाई हाक मारती, चहा पिऊन जा, म्हणजे मला पण तिकडं जायचंय. बाय सगळ्यांना.
थांब की, गॉगल घातलेला जाऊ. कसं वाटतंय? चला लाईक करा.
विलन वाटताय विलन. दाखवाय.
हे वर लवकर.